नमस्कार, मी त्रिवेणी Kashvi Recipeमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी परफेक्ट अशी मार्केटमध्ये भेटते त्या प्रकारची आवळा कॅन्डी. आणि ही जी आवळा कॅन्डी आहे ही अगदी दोनच पदार्थांपासून बनते, तसेच करायला अगदी सोपी आहे, जास्त वेळ लागत नाही. तर चला पटकन बघून घेऊया यासाठी लागणारे साहित्य आणि कृती. मी अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. हे डोंगरी आवळे आहेत, यांना डाग अजिबात नसावा. त्याच्यानंतर हे जे आवळे आहे आपण मार्केटमधून आणल्यानंतर यांना पाण्याने धुवून चोवीस तासासाठी म्हणजे एक दिवसासाठी फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे किंवा फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालेल. त्याच्यानंतर फ्रीजमधून काढून घ्यायचं आहे, त्यांना पुन्हा एकदा धुवून घ्यायचं आहे आणि छान स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचे. त्यानंतर एका कढईमध्ये मी तर पाणी गरम करायला ठेवले, त्याच्यावर चाळणी ठेवलेली आहे आणि त्यानंतर जे आहे आपण जे आवळे घेतले होते ते एक एक करून आपल्याला ह्या चाळणीवर रचून घ्यायचे आहे आणि यांना एक सात ते आठ मिनिटांसाठी स्टीम करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता सात ते आठ मिनिटं आपल्याला आवळे स्टीम झाल्यानंतर जे आहेत त्याच्या पाकळ्या आपोआप मोकळ्या व्हायला लागतात. त्याच्यानंतर आपण गॅस बंद करायचा आहे. आवळे थोडे थंड झाले तर त्याच्या ज्या आहेत पाकळ्या सुरीच्या साहाय्याने किंवा हातानेच मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला आवडतील त्या प्रकारे तुम्ही ह्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. नंतर ज्या तुम्हाला आवळ्याची जी साईज आहे ती तशीच ठेवायची असेल तरी चालेल किंवा त्याची अजून लहान साईज केली म्हणजेच आवळ्याची जी आपण पाकळ्या काढलेल्या आहेत त्यांना कापून घेतलं तरी चालणार आहे. तुम्ही इथं बघू शकता मी सुरीच्या साहाय्याने जे आहे आवळ्याच्या पाकळ्या काढून घेत आहे, म्हणजेच त्याच्यातले जे आपली आठ आठडी असते ते आपण काढून घ्यायची आहे आणि या प्रकारे सर्व ज्या आपण आवळे आहेत त्यांच्या पाकळ्या काढून घेणार आहोत. आपले जे आहे तिथं सर्व आवळ्यांच्या पाकळ्या काढून झालेल्या आहेत, त्यांना पुन्हा एकदा आपण छान व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, खालीवर करून घ्यायचे. त्याच्यानंतर यात मी दीड वाटी जवळपास साखर घेतलेली आहे. तुम्ही साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात आणि साखरेच्या ऐवजी जर तुम्ही गूळ वापरला तरी चालणार आहे, पण जर साखर वापरली तर याचा जो कलर आहे तो खूप छान येतो, म्हणून मी इथे साखर वापरलेली आहे. आणि ही साखर टाकल्यानंतर आपण जे आहे आवळा आणि साखर या दोघांचं मिश्रण जे आहे ते छान अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता याला आपण एक चार ते पाच मिनिट जवळपास याला मिक्स करून घेतलेलं आहे. आवळा आणि साखरेचं हे जे मिश्रण आहे छान मिक्स करून झाल्यानंतर याला जे आहे आपल्याला तीन ते चार दिवसांसाठी झाकून ठेवायचं आहे. अर्थातच ही जी साखर आहे ही पूर्णपणे हिचं पाणी होईस्तोवर आपल्याला झाकून ठेवायचं असतं, त्याला कुठल्याही प्रकारे काहीही होत नाही. तर आता तुम्ही इथं बघू शकता आपलं मिश्रण छान मिक्स झालेलं आहे. त्याच्यानंतर मी त्याला झाकून ठेवलेलं आहे. पूर्ण एक रात्र झाकल्यानंतर तुम्ही बघू शकता इथं जे आहे आपली साखर ऑलमोस्ट मेल्ट झालेली आहे, म्हणजे पूर्णच विरघडलेली आहे. त्याच्यानंतर जे आहे आपल्याला हे जे आहे आवळा हा दोन ते तीन वेळा फक्त याला मिक्स करून घ्यायचं, पुन्हा याला झाकून ठेवायचं. हीच प्रोसेस तुम्हाला तीन दिवस कंटिन्यू करायची आहे.
आवळा आणि साखर मिक्स केल्यानंतर पुन्हा हे तुम्हाला झाकून ठेवायचं आहे. पुन्हा दुसऱ्या दिवशी उघडून बघायचं आहे. पुन्हा त्याला एकदम मिक्स करायचं आहे. ही प्रोसेस तुम्हाला तीन दिवस कंटिन्यू करायची आहे. तीन दिवसांनंतर जो आहे आपला तुम साखर पूर्णपणे विरघळून झालेली आहे. तुम्ही बघू शकताय, ती मी एका चाळणीमध्ये काढून घेतलेली, म्हणजे त्याचा जो आहे साखर आणि आवळ्याचा अर्क तो खाली काढून घ्यायचा आहे. ते त्याचं जे आहे आपण ते पाणी काढून घेतलेलं आहे साईडला. त्याच्यानंतर हे अर्धा ते पाऊण तास असंच या चाळणीत ठेवायचं आहे, म्हणजे पूर्णच त्यातलं पाणी नितळू द्यायचं आहे. आणि जे हे सिरप इथं तयार झालं आहे ते आपण एका बॉटलमध्ये भरून ठेवणार आहोत. याचं सरबत करतात तेही मी तुम्हाला त्याचा एक व्हिडिओ दाखवणारच आहे. पण त्या अगोदर आता ज्या पण त्या अगोदर जे आहे आपल्या आवळा कँडीमधलं शुगर सिरप आहे ते अगदी ऑब्झर्व झालेलं आहे, म्हणजे खाली नितरलं गेलेलं आहे आणि आपली जी आवळा कॅन्डी ती बऱ्यापैकी ड्राय झालेली आहे. आता आपण ही आवळा कॅन्डी एका प्लेटमध्ये ठेवून घेणार आहोत आणि तिला पसरवून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि हिला जास्त उन्हात न ठेवता तिचा कलर मेंटेन राहायला हवा म्हणून थोडीशी ऊन थोडीशी सावली या प्रकारे आपल्याला तिला ठेवायची आहे. तर इथं तुम्ही बघू शकता मी एक एक करून आवळा कॅन्डी जे आहे ते पसरवून घेत आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला हे थोडंसं ऊन सावली असं ठेवायचं आहे, जिथे जास्त ऊनही येत नसेल किंवा जास्त सावली नसेल अशा जागेवर आपल्याला ही आवळा कॅन्डी ठेवायची आहे. आता जे आहे इथं आपली आवळा कॅन्डी व्यवस्थित पसरवून झालेली आहे. त्याच्यानंतर मी हिला गॅलरीत ठेवून घेतलेलं आहे. इथं जास्त ऊनही येत नाही आणि सावली येत नाही, पण यावर धूळ नको बसायला म्हणून मी याच्यावर पुरणाची गा गाळणी ठेवून घेणार आहे, म्हणजे आपली जी आवळा कॅन्डी तिच्यावर धूळ बसत नाही. तर तीन चार दिवसानंतर तुम्ही बघू शकता आपली जी आवळा कॅन्डी आहे ती छान वाढली गेलेली आहे, अजिबात चिकट नाही झाली. त्याच्यानंतर कलर जो आहे तोही खूप छान आलेला आहे, छान कलर मेंटेन झालेला आहे आपल्या आवळ्या कँडीचा. तर मार्केट स्टाईल आवळा कॅन्डी आपली तयार झालेली आहे. पण त्या अगोदर मी याला अजून एक ट्विस्ट देणार आहे, तर तुम्ही बघणारच आहात. तर मी इथं एक चाळणी घेतलेली, त्यात पिठी साखर घेतलेली, दोन चम्मच आपण पिठी साखर घेणार आहोत. त्याच्यानंतर अगदी थोडासा अर्धा ते पाऊण टीस्पून आपल्याला इथं काळं मीठ वापरायचं आहे आणि ते जे आहे आपण ह्या पीठ आवळा कँडीवर जे आहे आपण भुरभुरून घेणार आहोत, म्हणजे वरून थोडंसं त्याला लावून घेणार आहोत, म्हणजे अगदी मार्केट स्टाईल आपली आवळा कॅन्डी तयार होणार आहे आणि टेस्ट तर त्याहून भन्नाट लागणार आहे, कारण की आपण यात थोडंसं काळं मीठ पण वापरलेलं आहे. तर आपण जे आहे पिठी साखर आणि काळं मीठ भुरभुरून झालेलं आहे आवळा कँडीवर. पुन्हा एकदा तिला एक चार ते पाच मिनिटांसाठी मिक्स करून घ्यायचे आहे. याचा दुसरा फायदा असाही होतो, जी आवळा कॅन्डी आहे तिला पाणी सुटत नाही आणि ती चिकट होत नाही. तुम्ही अगदी ह्या प्रकारे आवळा कॅन्डी केल्यानंतर तिला अगदी दोन ते तीन वर्षांसाठी स्टोअर करू शकतात. तर तुम्हाला जर जास्त प्रमाणात आवळा कॅन्डी तयार करायची असेल तर तुम्ही याचं प्रमाण जास्त वाढवून घेऊ शकतात, म्हणजेच आवळे डबल किंवा ट्रिपलने वाढवू शकतात आणि याच प्रकारे आवळा कॅन्डी तयार करू शकतात. तर इथं जे आहे आपली आवळा कॅन्डी तयार झालेली, तुम्ही बघू शकता अगदी मार्केट स्टाईल आपली आवळा कॅन्डी तयार झालेली आहे. छान अशी ही आवळा कॅन्डी आहे. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी एकदा ट्राय करून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा.
तसेच तुम्हाला अजून आवळ्याच्या कुठल्या रेसिपी बघायला आवडतील कमेंट करून सांगा, मी नक्कीच पोस्ट करण्याचा प्रयत्न करेल. व अशा छान छान नवनवीन रेसिपींसाठी Kashvi Recipe या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तसेच Kashvi Recipe या माझ्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.